News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. शिक्षक समन्वय संघाच्या वतीने पाठपुरावा सुरू. आज सोमवार दिनांक 14 जुलै रोजी मुंबई येथील विधान भवनात अनेक मान्यवर यांची शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी खंडेराव जगदाळे यांनी विधान भवनात भेट घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली घोषणा व संकटमोचक गिरीशभाऊ महाजन यांनी केलेल्या घोषणेनुसार सुरू असलेले अधिवेशन संपण्या अगोदर आदेश व्हावा यासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची विधान भवनात खंडेराव जगदाळे यांनी भेट घेतली. त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री यांनी घोषणा केली असल्याने आपले काम निश्चित होणार आहे. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार किरण सरनाईक, आमदार विक्रम काळे, आमदार जयंत आसगावकर, आमदार सतीश चव्हाण, आमदार सुधाकर अडबाले, आमदार जयमा अभ्यंकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार सत्यजित तांबे यांची जगदाळे यांनी भेट घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यांनी याबाबत होकारार्थी मान हलवली. आपल्या झालेल्या घोषणेबाबत मुख्यमंत्री यांची भेट घ्यावी अशी विनंती केली. शिक्षण समन्वय संघाचे मुख्य समन्वयक खंडेराव जगदाळे म्हणाले की आज सर्व शिक्षक व पदवीधर आमदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत.